Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी Sudhakar Ghare पुन्हा एकदा सज्ज झाले आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन कामाला सुरुवात केली. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, असं म्हणत Sudhakar Ghare यांनी हजारो कार्यकर्त्यांना उमेद दिली. Sudhakar Ghare यांच्या कामाची पद्धत आणि त्यांनी rashtravadi congress वाढीसाठी दिलेलं योगदान हे कौतुकास्पद होतं. म्हणूनच की काय वरिष्ठांनी त्यांचे राजीनामे फेटाळले आणि सन्मानानं घरवापसी करून घेतली. राष्ट्रवादीमध्ये पुन्हा पाऊल ठेवल्यानंतर लगेच संधीचं सोनं करत Sudhakar Ghare यांनी विराट शक्तीप्रदर्शन केलं आणि कार्यकर्ता संवाद मेळाव्यातून सुनील तटकरे यांच्यासमोर तडफदार भाषणामधून व्यथा मांडली. सुनील तटकरे यांचं Sudhakar Ghare यांच्यावर असणारं राजकीय प्रेम हे नवीन नाही. Sudhakar Ghare यांना कार्यकर्त्यांचं असणारं पाठबळ आणि Sudhakar Ghare यांचं सामाजिक राजकारण त्यांना जनतेच्या मनात अनोखं स्थान देतं हे सुनील तटकरे यांना सुद्धा ठाऊक आहे. म्हणूनच की काय आदिती तटकरे यांच्या मतदारसंघापेक्षा मी राष्ट्रवादीच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी karjat खालापूरला देणार असा विश्वास सुनील तटकरेंनी दिला. Sudhakar Ghare म्हणजे जिद्द न हरणारा नेता आहे. karjat खालापूरच्या विकासाला सुधाभाऊंचं नेतृत्व पुढे घेऊन जाईल असं म्हणत सुनील तटकरे यांनी Sudhakar Ghare यांचं दिलखुलास कौतुक केलं. सुधाभाऊ, तुम्हाला परत मागे वळून बघायची वेळ येणार नाही. मी पुन्हा कर्जतला येईल तेव्हा सर्व कार्यकर्त्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन येईल असं आश्वासन सुनील तटकरे यांनी दिल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. सुनील तटकरे Sudhakar Ghare यांना कोणती नवीन जबाबदारी देणार याची उत्सुकता सर्वांनाच आहे. Sudhakar Ghare यांना पक्षाची कोणती मोठी जबाबदारी मिळणार का? Sudhakar Ghare यांना महामंडळ देणार का? अशा अनेक प्रश्नांवर आता चर्चा रंगली आहे. मतदारसंघात राष्ट्रवादीचा चेहरा म्हणजे Sudhakar Ghare आहेत. Sudhakar Ghare यांना मोठी जबाबदारी दिल्यामुळे कार्यकर्त्यांनाही अच्छे दिन येणार यात मात्र शंका नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.